नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्या सर्वांसमोर आलेला आहे आणि हा प्रोमो जो आहे तो खूपच सुंदर प्रोमो असणार आहे, ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो. मित्रांनो, रविराज समोर फार मोठं सत्य येऊन थांबलं आहे. आता मात्र रविराजच्या घरी सायली आलेली असते काही कामाकरता, प्रतिमाला चक्क भेटण्याकरता. त्यावेळी मात्र अचानक जे काही आहे ते रूम मध्ये खूप पसारा असतो, तर पसारा मात्र ती आवरत असते आणि काही बुक साफ करत असते, कारण प्रतिमा आत्याला थोडीशी मदत करावी असं तिच्या मनात असतं. आणि त्याच वेळी मात्र सायली बसलेली असते बेडवरती आणि ती सगळं काही साफ करत असते. तर त्याच वेळी अचानकपणे तिथे जो आहे तो रविराज येतो आणि रविराज जो आहे तिचा उलटा पडलेला पाय पाहतो. उलट्या पायावरती मित्रांनो आता मात्र चक्क या ठिकाणी तुळशीपत्राची खूण असते आणि रविराजला अतिशय मोठा धक्का बसतो. रविराज मात्र विचारात पडतो की हिच्या देखील पायावरती सेम तसंच निशाण आहे जे तन्वीच्या पायावरती आहे. त्यामुळे आता रविराजला संशय यायला लागतो. त्याला कन्फ्युजन होतं की नेमकं तन्वी कोण आहे. आता रविराज याचा शोध घेईल का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.